JEE, NEET, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Bhalwani आयुष्यामध्ये काम करीत असताना आपापल्या परीने प्रत्येकजण समाजकारण, राजकारण, अर्थकारण करीत असतो. परंतु कैलासवासी हनुमंतराव साहेबांनी आम्हाला संस्कार दिले की आयुष्यामध्ये आपण ज्या समाजातून येतो, ज्या समाजामुळे आपलं अस्तित्व असतं, त्या समाजाचं ऋण कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपल्याला फेडता आलं पाहिजे. सय्यद राजा सय्यद बादशाह दर्ग्याच्या पीर बाबांची जर इच्छा असेल तर येणारा आमदारकीचा पहिला निधीसुद्धा आपण येथेच खर्च करायचा. आमदार फंडातून अनेक कामे होत असतात, परंतु वैयक्तिक काम करायला सुद्धा एक वेगळ्या प्रकारचं महत्त्व असतं. भाळवणीतील पीर बाबांच्या दर्ग्यामधील पाण्याचा प्रश्न मिटला याचे खूप समाधान असल्याचे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी सांगितले. भाळवणी तालुका खानापूर येथील सय्यद राजा सय्यद बादशाह दर्गा परिसरामध्ये लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने 15,000 लिटरचे पाण्याच्या टाकीचे लोकार्पण करताना ते बोलत होते. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की राजकारणामध्ये अनेक लोक आम्हाला भेटत असतात, अनेक कामं सांगत असतात, परंतु अशी कामं आपल्याला करता आली पाहिजेत जी मतावरून नाही तर मनापासून करायची संधी आपल्याला प्राप्त झाली पाहिजे. खरे तर दर्गा परिसरामध्ये पाण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला होता. दर्ग्याला लागूनच कब्रस्तान असल्याने मयत झाल्यानंतर हातपाय धुण्यासाठी सुद्धा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता, परंतु या निमित्ताने सर्वच प्रश्न आपण निकालात काढले आहेत. भाऊ आमदार असताना दर्ग्याच्या संरक्षण भिंतीचा प्रश्न समोर आला होता. काही कारणामुळे ते काम राहून गेलं, त्यामुळे मनामध्ये काहीतरी काम करण्याची इच्छा होती, त्यामुळे आपण पाण्याचीही टाकी उभा करू शकलो. सय्यद राजा सय्यद बादशाह दर्ग्याच्या पीर बाबांची जर इच्छा असेल तर येणारा आमदारकीचा पहिला निधी सुद्धा आपण येथेच खर्च करायचा, हे सुद्धा आपण या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. हे सर्व देणारा तो देत असतो, आपण फक्त निमित्त मात्र असतो, असे ते यावेळी म्हणाले. यावेळी ज्येष्ठ नेते केशव अण्णा पाटील, माजी पंचायत समिती सदस्य संजय मोहिते, चेअरमन मोहन धनवडे, तंटामुक्ती अध्यक्ष संपतराव शिंदे, सरचिटणीस इब्राहिम मुल्ला, हिफजुर हिमान मुल्ला, सागर सूर्यवंशी, सदाशिव शिंदे, अमोल माळी, जयसिंग शिंदे, धनाजी सावंत, अल्लाउद्दीन मुजावर, इलाही मुजावर, अजम मोमीन, खलील मुल्ला, सचिन चव्हाण, पोपट सूर्यवंशी, दस्तगीर मोमीन, सदाशिव माळी, मधुकर काकडे, धनाजी नलावडे, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक, कार्यकर्ते व सर्व मुजावर समाज यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Vita.
परंतु अशी काय कामं असतात की त्याच्यामध्ये मतावरती नाही तर माणसाच्या मनावरती परिणाम झाला पाहिजे, ह्यासाठी काय कामं करायची असतात. तसं हे काम करायची संधी, या पाण्याच्या टाकीचं हे काम करायची संधी तुम्ही उपलब्ध करून दिली. आणि मला सुद्धा वाटलं होतं की इतक्या कमी वेळेत इतक्या चांगल्या पद्धतीनं आणि तुम्हाला पाहिजे असं, कारण बऱ्याच वेळा होतं काम करून गेल्यानंतर ते असंच राहिलं, ते नळ बसवलं नाही, त्याला ते हेच कलर दिला, ते लिकेजच झालं, पाणी झिरपते भरत भरत, अशा काय गोष्टी.